बोला मॅडम.
चलो.
हां.
हाय, सकाळी सकाळी सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर चला, आता वाजलेले आहेत 8 आणि आम्ही आलो. आज भाजी घ्यायला उशीर झालाय, तर म्हणलं आज घ्यावा भाजी.
हां,
तर चला भाजी उपटू, फक्त भाजीच काढू आज, काहीच नाही घ्यायचं. चला बरं, फर्स्ट हा फर्स्टच मध्ये चला आज मेथीची भाजी.
आज भाजीच काढायची होय? कोणची?
किती येड्यावानी करतोय, आखी ताल खाली घे.
विराज, तुला गरजच नाही खाली जायची.
चल तू नाही इवळत नको जाऊ बिना कामाचा.
बरं ऐक ना, पटकन पटकन जा आणि पटकन तू उपटायला लाग. मी तोवर काय करतो, मी ती उपटू सर घरी फक्त एक चक्कर हाणतो आणि मग आलो मी लगेच.
बरं एक चक्कर
तोपर्यंत तू काय कर, जा लवकर रानात घ्या हे करून. चला, सकाळ सकाळ सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता दीपाली ते गेलेत मेथी काढू म्हणली. मेथीचे काही वांग्याची, म्हणजे वांगे काढायचे, मेथी उपटायची, कोथिंबीर काय असेल. आज दीपाली म्हणली उद्या लग्नाला जायचंय, तर पाहुण्याचं लग्न आहे, म्हणजे पाहुण्यातलं लग्न आहे, तिकडं जायचंय. तर म्हणली मी काय करते, आज सगळं विकून टाकते, म्हणजे उद्या मोकळं होऊन जायला. तर म्हणलं ठीक आहे, मी थोडंसं घरी आनंदी आहे आणि दुकान पण चालू आहे आणि बघू काय चाललंय. म्हणजे बाई जर मोकळी असेल ना तर मी येतो पुन्हा त्यांना थोडी मदत करू लागायला. काय झालं? पाणीची होय?
लय पाणी हो का, हो का,
अयो, त्याच्यामुळं नाही काढली का मेथी?
त्यामुळे नाही काढली बाया.
फक्त घास आणला का? तू जाऊ सर तोवर आनंदीने कुठं ना केला हो का? असा कप होता, कप घेतला की पाडीला असा हो फुटला लगेच.
काय हो कपास ठेवीत नाहीत लेकरं.
खाली ठुलता आनंदी आपटी ती आपटी ती धरून धरून फोडला सकाळ सकाळ कप लगेच.
टाकलाय पोरांनी.
दीपाली लागली शेळ्या बाहेर काढायला आता. तर बघा इथं पण लगेच घास बांधून ठेवला अगोदर, घास आणल्या आणल्या आणि मकाच्या कणसाचं बी टाकलं शिळी पुढे इथं खाली, आणि इथं पण घास बांधलाय. आता शेळ्या बाहेर काढायच्यात, झाडून सकाळीच घेतलेलं आहे. आणि सकाळ सूर्य बघा, आता शेळ्या बी करडं बी सगळं सोडी ते. शेळ्या आता बांधणार आणि ते करडं बी सोडले आता शिक बाहेर, ते बी कोंडून ठेवते. आता ते पण इथंच असते, ते ते काय रानात वगैरे नेत नाही, इथंच बांधून ठेवावं लागते. हे बघा कसं एकदम वातावरण जाईल, सकाळ सकाळ सूर्य उगलाय आणि सकाळच्या थंडीमुळे एकदम कवळं कवळं ऊन, म्हणजे इतकं भारी ना. तर आता ऊन पडल्यावरच बरं वाटतं जरा. शेळ्या बी ऊन पडल्यावर बाहेर बांधत होत नाही, इतकी थंडी वाजते ना, त्याच्यामुळे शेळ्या पण लवकर बाहेर काढत नाहीत. आता ऊन पडलं म्हणून दीपाली काढायला लागली. आणि सकाळ सकाळ थोडा घास पण आणलाय.
सकाळ सकाळ घास आणला थोडासा शेळ्यांना आणि लय पायाला चिखल लागायला लागला.
हां हां, म्हणजे तुला वाटत होतं आज वांगे मी ते आज पण हे करावा.
हा काढावा, पण ती लय चिखल लागायला लागला पायाला. हो का, सगळं चिखलाने जामच व्हायला लागले.
हां हां हां, त्याच्यामुळं अजून लईच पाणी दिलंय काय की, त्याच्यामुळे ते थंडी पडते ना, वाळानाच.
ते वाळा ना बी, धुई पडते त्याने वाळा ना
हां हां, लई बरं जाऊन दे आता. उद्याच्याला लग्न आहे, उद्या लग्नाला जायची म्हणती, उद्या बी नाही, बघू आता एक दोन दिवसांनी.
पण उद्या सकाळी सकाळी काढून लग्नाला जायचंय, थोडी लग्नाला सकाळी जाऊन बसायचं.
असं का? बरं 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 बरं, घे आवरता मग आता, अजून आपल्याला भरपूर आवरायचं आहे.
आवरते आता. हा काम आवरते, बाय.
चालतंय.
तर चला मग काय कर, मी दुकानातलं बघतो आणि तू तोपर्यंत स्वयंपाक पाणी आवरून घे, कारण लय सकाळ सकाळ ही आनंदी उठली ना, आनंदीला बघावं लागत आहे, दीपालीला स्वयंपाक करायचा आहे, विराजला आंघोळ घालायची आणि शाळेत लावायचं बालवडीत.
आवडते. त्याला शाळेत लावायचं.
पण सकाळ सकाळ थंडी पडते ना, तर जवळपास 8 वाजेपर्यंत काहीच सुधरत नाही.
काही सुधरत नाही.
8 वाजेपर्यंत इतकं गार लागतं का आंघोळ सुद्धा करू वाटत नाही. हा, आणि बाहेर घराची निघू वाटत नाही, एवढी थंडी पडायला लागली सध्याला.
नाही मग.
तर चला पडते चांगलं आहे, कारण थंडीच्या नंतर पुन्हा उन्हाळा येणार आहे.
उन्हाळाच लागणार, उन्हाळा लागला की परत वाटतं उन्हाळा नसलेला बरा.
मग बरा.
ते काय चाललंय आकाशात दिसन का छोटस? ते बघा ते किती छोटं चाललंय बघा ना.
विमान आहे इतक्या वर दिसल. तर आम्ही एक आकाशात इतकं उंच विमान आहे आणि ती चाललंय विमानाची हा, पण ती दिसणारच नाही, लयच उंच आहे.
विमान नाही काय काय माहिती, विमानाचे काय तसं कसं चाललंय ते धुरत बघा बरं झूम करून दिसलं तर.
बर,
दोघंच खाबायचं त्यांना घेऊ दे ना बाई.
आता दिसतंय दीपा, फक्त पांढरं पांढरं दिसतंय.
दिसतंय ना?
ती बी इतकं झूम केल्यावर, आणि असं झूम नाही केल्यावर किती लांब जातंय ते दिसणार नाही. झूम नाही केल्यावर तर दिसत नाही, झूम नाही केल्यावर का किती लांब गेले ना.
त्यात ठेवून देईन बाई तिथं खायला गेल्यावर.
आता बघा जवळ जवळ आणतो. म्हणजे ही विमान चाललेलं इतकं उंच आहे, फक्त आम्हाला दिसतंय ते, छोटंसं आहे ते, पांढरं पांढरं दिसतंय, फक्त पांढरं, त्याच्या मागचं दुराने दिसतंय.
दिसतंय तर छोटस दिसतंय.
आता गायब उभी झालं, इतक्या लांब आहे ते,
आणलेत ना वांगे मेथी आणले. अहो लय पाणी बाई. हा वाळलंच नाही.
फक्त पांढरं दिसतंय विमान चाललेलं. चला काय आहे, कॅमेरा दिसतं चांगलं, पण खरंच डोळे इतकं म्हणजे लांबचं बघू शकतात ना, डोळे कमीत कमीत 20-30 किलोमीटर नाही, मी म्हणतो 50 किलोमीटर पर्यंत जर डोंगरावरून पाहिलं तर लांब लांबचं दृश्य थोडं थोडं का होईना पण ते दिसू शकतं मोठ्याल्या वस्तू. तसं विमान जसं चाललंय तसं, पण कॅमेरा सुद्धा कॅप्चर करीत नाही, तिथं सहज विमान दिसतंय. पण लय अवघड आहे, आपले डोळे म्हणजे नादच नाही करायचा. प्रत्येक जणाचे म्हणजे डोळे म्हणजे खरंच देवान दिलेली मोठी देणगी आहे. विराजचं काय सकाळ सकाळ कणीस, विराज कणीस बर खा, यम्मी.
हो
हा काय झालं, डब्बा घेतलाय होय? ते मांड्यावले आलते होय?
हा दादाला.
कुणाला घेतलाय? कुठं आहे दादा? दादा आपला डब्बा कुठं आहे? दादा ना कुठं असा डब्बा घेतला होय. तर सकाळ सकाळ दीपालीनी विराजसाठी डब्बा घेतलाय. कावा?
आता पुढच्या त्याला लागेल ना पुढच्या वर्षी.
आत्ता. कधी लागन? पुढच्या वर्षी लागन म्हणून आत्ताच घेतलाय होय.
हा
म्हणजे पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षाची तयारी आत्ताच.
मग काय डबा आणतीन परत घ्या.
बघा आत्ताच विराजला डबा घेऊन ठेवला, पुढच्या वर्षी शाळेत जाताना किती अवघड आहे. तर चांगला डबा घेतला मस्त, 2 तळी 3 तळी तरी घ्यायचा, एकात सुकी भाजी, हा एकात भात बीत असं काय असलं घरचं तर असं 3 तळी बारीक बारीक घेतला ना, चपाती मोकळी भाजी सुकी भाजी, कधी बी 3 तळी बारीक घ्यायला पाहिजे.
अहो नव्हतं ना एवढे केस होते. अहो केस जेवढेसे होते.
पण जाऊन ठीक आहे, बरं आहे, कडी बिडी चांगली नाही जायचं, बरं आहे.
त्याला दोन तळी भराय त्याला जाईन एवढा मोठा. तुम्हाला एक घेतला होता, त्याला एक घेतला.
हा मला एक घेतला होता ना, आता विराजला एक घेतलाय.
हा आता विराजला.
वांग्याची भाजी, त्यामुळे वांगे चिरून घातले भिजायला. दीपा अरे हे सगळं बाजलंय.
अ
विराज चाललाय बोर आणायला. आता मला जावं लागेल त्याच्यासोबत, कारण कोणीच नाही ना तिकडं. थोडंसं गचपण आहे, म्हणजे गवत आहे जास्त. आपण त्याच्या पाठीमागच जावं लागतंय, कारण इकडे बघा ना कसलं गवत वाढलेलं आहे सगळं. आणि तो जातो बोराला. बोर चांगली आहे, गोड आहे. सगळेच जण जाते, शाळेतले पोरं, वस्तीवरचे पोरं त्या बोरीला. त्याच्यामुळे तो लगेच बोर खायला गेला. तर इकडं झालं सगळं असं गचपण, त्याच्यामुळे वाटते भीती. आणि आपलं दुकान बी लांब आहे तिकडं. सगळे जरी घरचे कोणी असेल तर तिकडं असतात. मग हे अंतर भरपूर जरा जास्तच आहे. तर चला बघू आता, विराजला थोडेसे बोरं काढून देतो आणि पुन्हा दुसरं मग आम्हाला आज जायचं आहे लग्नाला. आता हे ब्लॉग कधी येतोय काय माहीत नाही, पण थोडं आवरलं की थोड्या वेळात जायचं आहे लग्नाला. आज अरे मध्ये गुच्छीन पाय गुतला का? अरे इतक्या काट्या जायची काय गरज आहे? त्याच्यामुळे तुला मी येऊन देत नाही बोराला. बघ, तुला मी बोरं देतो मला ना घेऊन. हे किती बोरं पडलेत खाली ते एक. इकडं किती पटांगणात बोरं पडलेत. इथं दोन. हे बोरं घ्यायचे दिले सोडून आणि तिकडं काट्यात जातो. हा हो, किती बोरं पडलेत हो. आणि बारीक बोर आहेत पण खूपच छान बोर आहेत खायला, गोड आहे का नाही? हा ना. आणि ह्याकाच पण तितक्या काट्या जायचं ना तिकडे. बघ झाडं किती इथं काय. टाक बोर इकडं दे माझ्याकडे, माझ्या हातात. हा, उठ उठ, काट्यात नको जाऊ, लागन काटा घुसन एखादा पायात. सकाळ सकाळ ऊन पण एकदम पडलंय मस्तपैकी आणि सकाळच्या जवळपास 10:30 ते 11 वाजत आल्यात आणि थोडंसं आवरून लग्नाला जायचं. समजा काही 15 किलोमीटर जायचं लग्नाला, त्याच्यामुळं काही नाही, 15 जायला आणि 15 यायला. विराज चल पटकन, चल पटकन लवकर. हो विराज, विराज ना ऐकतच नाही. लय मोठे मी खिशात बोरं घेतलेत तरी ऐका ना. चल पटकन ये, चल मी चाललोय मग. चल, लय गवत आहे आणि तुला नसलं यायचं तर तो ती मम्मी चालली लग्नाला चालली, उराकलं निघली ती, मग आपल्याला टाकून जाईन. चल पटकन चल. ऐकत नाही, फटका देऊ का रे एक? चल ना, मम्मी चालली म्हणतोय, ऐकतच नाही तू. बोर हं? तुझ्या हातात घे, घे तुझ्या हातात. पटापटा पडशील आणि इथं दमन चल, इथं लय घसरगुंडी आहे. काय आहे, इथून सगळी अशी घसरगुंडी आहे, पडायचं बे वाटतं घसरून. दम्मानी जायचं आपण. हा पटकन चला. सगळं वाळलंय आता पाऊस गेल्यापासून सगळं. सगळीकडे बघा कसं वाळलेलं वाळलेलं दिसतंय. आणि इकडं पण बघा सगळीकडं वाळलंय. आता आम्ही या बोरीपासून आलोत आणि विराजला म्हणलंय धामानी ये, म्हणजे हळूच पडशीन. चप्पल इकून ये, इकून ये, ह्या साईडनी ये, ह्या साईडने असंच आणि इथून ये जवळ आहे, इकून घसरत नाही. ह्या साईडने आलं तर घसरशीन. ऐकत नाही विराज. चल चल, मी चालू. तू पडला तरी मी तुला काही म्हणणार नाही आता.
पळत पळत चल पटकन. हम्म, बरं बरं.